नाथ संप्रदायात तप साधना करताना एक गोष्ट माझ्या ध्यानात आली आहे. कलियुगात मनुष्यासाठी परमेश्वराची भक्ती करणं, कठोर तप साधना करणं कठीण होत जाणार आहे. ते करणं मनुष्यासाठी अशक्यप्राय होणार आहे. ह्या गोष्टीला काही अपवाद नक्कीच असतील, परंतु कलियुगाच्या प्रभावापुढे सर्वसामान्य मनुष्याचे बळ कमी पडणार आहे. त्यामुळे सर्वांना सामावून घेईल असा भक्तीचा मार्ग शोधता येईल का, ह्याचेच मी सतत चिंतन करत होतो.
तुला तुझ्या चिंतनातून काय सापडले गहिनी?
मला एक मार्ग गवसला आहे प्रभू, तो मी आपल्यासमोर मांडू इच्छितो.
निसंकोचपणे बोल.
प्रभू, माझ्या चिंतनातून जो भक्ती मार्ग मला सापडला आहे तो नामस्मरणाचा मार्ग आहे. मनुष्यासाठी एकमेव असा सोपा आणि तितकाच प्रभावी असा मार्ग असणार आहे, ज्यातून त्याला आपली भक्ती करता येणार आहे.